ओम नमः शिवाय. शिवजींचे तत्वज्ञान. श्रीकृष्ण म्हणाले, उपमन्यू, वेदांचे जे सार आहे आणि जे शिवजींनी आपल्या भक्तांच्या मुक्तीसाठी कथन केले आहे ते ज्ञान ऐकण्याची इच्छा आहे तरी आपण सविस्तर सांगावे. उपमन्यू म्हणाला, शिवजींनी सांगितलेले शैव ज्ञान आहे. शिवजींना ज्यावेळी सृष्टी उत्पन्न करण्याची इच्छा निर्माण झाली तेव्हा ते स्वतःच अव्यक्तातून व्यक्त रूपात प्रकटले. त्यांनी प्रारंभी ब्रह्मदेवांना उत्पन्न केले. त्यांनी ब्रह्मदेवांना सृष्टी निर्माण करण्याची आज्ञा दिली. ब्रह्मदेवांनी विश्वाची रचना केली. पृथ्वी, अग्नी, सूर्य, विष्णू, इंद्र प्रकट झाले. शिवजी अंबिकेसह प्रकट होऊन त्यांना सांगू लागले. सर्वांनी त्यांना नमस्कार केला. जो मनुष्य एकाग्रतेने शिवजींचे पूजन करून त्यांना प्रातःकाळी, माध्यान्हकाळी आणि सायंकाळी सूर्यमंडळात अर्घ्य देतो तो भक्त मुक्त होतो. यासाठी सूर्यरूपात शिवजींचे पूजन करावे. धर्म, अर्थ, मोक्ष या पुरुषार्थासाठी काया, वाचा, मनाने त्यांची नित्य आराधना करावी. शिव शिवजी युगानुयुगे भूतलावर अवतार घेऊन आपल्या आश्रयाने राहणाऱ्यांना ज्ञानाचा उपदेश करतात, ज्ञानाचा प्रसार करतात. शिवजींनी अनेक महान ऋषीमुनींना उत्पन्न केले आणि त्यांच्या माध्यमातून शिवभक्तीचा प्रचार करून घेतला. शिवजींचे अवतार आणि शिष्य. श्रीकृष्ण उपमन्यूला म्हणाले, सर्व युगावतारांमध्ये योगाचार्याच्या निमित्ताने भगवान शंकरांचे जे अवतार होतात आणि त्या अवताराचे जे शिष्य होतात त्या अवतारांची माहिती सांगा. उपमन्यू म्हणाला, वराही कल्पातील सातव्या वैवस्वत मन्वंतरात युगा युगक्रमाने अठ्ठावीस योगाचार्य प्रकट झाले. श्वेत, सुतार, मदन, सुहोत्र, कंक, ल लज्ञवाक्षी, जैगीशल्य, दधिवाह, ऋषभ, उग्र, अत्री, सुपालक, गौतम, वेदशिरा, गोकर्ण, ग्रहावासी, शिखंडी, जटामाली, अट्टहास, दारुक, लांगुली, महाकाल, शूली, दंडी, मुंडीश, सहिष्णू, सोमशर्मा, नकुलश्वर. त्या प्रत्येकाचे शंत चित्ताचे चार चार शिष्य होते. ते एकशे बारा होते. महेश्वरांचे सर्व शिष्य सिद्ध पाशुपत आहे. त्यांचे शरीर हे भस्माने विभूषित आहे. हे सर्व शास्त्र वेद जाणणारे आहेत. सर्व भूतांचे हित करण्यात तत्पर आहेत. ते सरळ स्वभावाचे असून जितेंद्रिय आहेत. गळ्यात रुद्राक्षांची माळ आहे. मस्तकावर त्रिपुंड लावलेला असतो. हे फळे आणि कंदमुळे खाऊन राहतात. ते प्राणायाम करून प्राणाला जिंकण्याचा प्रयत्न करतात. मी शिवजींचा सेवक आहे या भावनेने आचरण करतात. सदैव शिवध्यानात निमग्न असतात. अशा प्रकारे जो आचरण करतो तो शिवसायुज्यता प्राप्त करून घेतो.
परमश्रद्धेने केलेली शिवभक्ती. श्रीकृष्ण उपमन्यूला म्हणाले, हे मुनीश्वर, तू कार्तिकेयाप्रमाणे बुद्धिमान आहेस. मानवाचे कर्मबंधन नाहीसे करण्यासाठी तू या लोकी प्रकटलेला आहेस. तू चिदात्मक ईश्वरांचा तू चिदात्मक ईश्वराचा परमभाव जाणणारा आहेस. पार्वतीने शिवजींना काय प्रश्न केला हे आपण सांगावे. उपमन्यू म्हणाला, एके दिवशी पार्वती शिवजींसहित मंदर पर्वतावरील दिव्य वनामध्ये गेली होती. त्यावेळी देवीची शुभावती नावाची सखी उम उमललेली ताजी फुले घेऊन आली. त्यावेळी शिवजींनी पार्वतीला फुलांनी सजवले. त्यावेळी पार्वती म्हणाली, हे स्वामी, जे आत्मतत्वाची साधना करत नाहीत, जे अल्पबुद्धीचे आहेत, अशा मर्त्य लोकातील जीवात्म्याला तुम्ही कसे काय वश होता? शिवजी म्हणाले, श्रद्धावान श्रद्धावान मानवाने माझी अल्प जरी सेवा केली तरी मी संतुष्ट होत असतो. मी त्याच्या अधीन होतो. मी सगुण रूपाने पूजा मी सगुण रूपाने प्रकट होतो. तो मला स्पर्श करू शकतो, माझे दर्शन घेऊ शकतो, माझी पूजा करू शकतो, तो माझ्याशी प्रेमाने बोलू शकतो. यासाठी जो मला वशीभूत जो मला वशीभूत करू इच्छितो त्याने प्रारंभी माझ्यावर परमश्रद्धा ठेवली पाहिजे. श्रद्धा हे स्वधर्माचे श्रेष्ठ साधन आहे. श्रद्धा ही मानवाचे कल्याण करणारी आहे. जो मला अनन्यभावाने शरण येतो त्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ सहज प्राप्त होतात. असा मनुष्य भक्त बनून आपल्या स्वतःचा उद्धार आपणच करून घेतो. जो अज्ञानी अल्पमती आहे त्याला ज्ञान दुर्लभ आहे. मोक्ष मार्ग सोडून जो प्रपंचातील अन्य वस्तूंसाठी जो श्रम करत राहतो त्याची सर्वात मोठी हानी होते. मोह हा सर्वांना आंधळा बनवतो. चित्त निर्मळ असणे, प्रसन्न असणे हे मुक्तिदायक असल्यामुळे अश्वमेध यज्ञापेक्षाही श्रेष्ठ आहे. ज्यांनी यमनियमांच्या द्वारे आपल्या इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे त्या विरक्त पुरुषांसाठी योग सुलभ आहे. योगामुळे सर्व पापांचा नाश होतो. वैराग्याने ज्ञान प्राप्त होते आणि ज्ञानाने योग साध्य होतो. योग जाणणारा पतित जरी असला तरी तो मुक्त होतो, यामध्ये कोणत्याही प्रकारचा संशय नाही. सर्व प्राणीमात्रांवर दया करावी, अहिंसा धर्माचे पालन करावे, ते सर्वांना नेहमी हितकारक असते. सत्य बोलणे, चोरी न करणे, आस्तिक भाव, इंद्रियांवर संयम, वेदशास्त्राचे अध्याय अध्याय अध्यापन, यज्ञ करणे, सदैव ज्ञानी असणे हे भक्ताला अत्यंत आवश्यक आहे. फलाच्या इच्छेने कर्म केल्यामुळे मनुष्य बंधनात पडतो. केवळ कर्म केल्याने बंधन नाही. कर्मफलाचा त्याग करावा. कर्मफलाचा त्याग हाच खरा त्याग आहे.
काया वाचा मन याने माझे भजन करणे आवश्यक आहे. जप तप कर्म ध्यान आणि ज्ञान माझ्या भजनाची पाच स्वरूपे आहेत. बाह्य पूजनापेक्षा आंतरिक पूजन हे शतपती शतपटीने श्रेष्ठ आहे. आतल्या शुद्धतेला शुद्धता म्हटले आहे. जो माझी शुद्ध भावाने पूजा करतो त्याच्यावर मी कृपा करतो. ज्याने आपले चित्त मला समर्पित केले आहे तो माझा अनन्य भक्त होय. त्याच्यासाठी मी कधीही अदृश्य नसतो आणि त्यालाही मी कधी दृष्टीआड करत नाही. जय जय रघुवीर समर्थ.